दैनिक समर्थ गावकरी दिनदर्शिका दोन हजार पंचवीसचे प्रकाशन थाटामाटात संपन्न. वाचकांच्या मनात विशेष स्थान मिळवलेल्या दैनिक समर्थ गावकरीच्या सन दोन हजार पंचवीस या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास राज्याचे आरोग्यमंत्री नामदार नरहरी झिरवळ, अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, ज्येष्ठ नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच अकोले पंचायत समितीचे उपसभापती यमाजीराव लहामटे गुरुजी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या पुढाकाराने आयोजित या कार्यक्रमाला विठे ग्रामपंचायतचे उपसरपंच अनिकेत आवारी व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचा प्रमुख क्षण दिनदर्शिकेचे प्रकाशन नामदार नरहरी झिरवळ यांच्या हस्ते झाले. यावेळी नामदारांनी समर्थ गावकरीच्या माध्यमातून ग्रामीण भागाच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्याचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगितले. डॉक्टर किरण यमाजी लहामटे यांनी या दिनदर्शिकेचे महत्त्व स्पष्ट करताना सांगितले की समर्थ गावकरी केवळ बातम्या पोहोचवणारे नाही, तर समाजाला दिशा देणारे दैनिक आहे. त्यांची दिनदर्शिका ही देखील वाचकांच्या सोयीसाठी उपयुक्त ठरेल. यमाजीराव लहामटे गुरुजी यांनी आपल्या भाषणात दैनिकाच्या कार्याची प्रशंसा करताना त्यांचे ग्रामीण भागातील बांधिलकीसाठी केलेले प्रयत्न अधोरेखित केले. सत्कार व सन्मान या प्रसंगी डॉक्टर संपादक विश्वासराव आरोटे यांनी नामदार नरहरी झिरवळ यांना यांचा पुष्पगुच्छ व समर्थ गावकरीच्या विशेष घड्याळाने सन्मान केला. तसेच उपस्थित मान्यवरांनी विशेष स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले होते. कार्यक्रमाची सांगता कार्यक्रमाचा समारोप जल्लोषपूर्ण वातावरणात झाला. यावेळी उपस्थित सर्वांनी समर्थ गावकरीच्या उत्तरोत्तर प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर, वाचक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.